नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण घरातलंच अगदी बेसिक साहित्य वापरून पटकन होणारी अशी कोथिंबीर वडी बनवतोय. तर करूया सुरुवात. त्यासाठी इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आता आपल्याला खुडून घ्यायची आहे. तर इथे मी अशी पानं आणि कोवळी देठं असतात तीच घेतली आहेत, जाड देठं इथे मी घेतलेली नाही आहेत. आता ही कोथिंबीर आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण कोथिंबीरला माती खूप असते. तर मी ही कोथिंबीर 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे पाण्याने आणि चाळणीवर निथळत ठेवली आहे. खाली एखादं असं भांडं ठेवा आणि त्यावर ही चाळण ठेवा, म्हणजे त्यातलं ते पाणी हळूहळू निथळून जाईल. तर इथे तुम्ही कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीरला लागूनच जी कोवळी देठं असतात तीच मी घेतली आहेत. जाड देठं इथे मी घेतलेली नाही आहेत. याचं कारण इतकंच की आता आपल्याला ही कोथिंबीर चिरून घेण्याची गरज नाही आहे. जाड देठं घेतली तर तुम्हाला ती चिरत बसावी लागेल. तर इथे मी आता ही न चिरताच याचा वापर करणार आहे. तर आता कोथिंबीर निथळेपर्यंत आपण आपलं पुढील साहित्य मिक्स करून घेऊया. तर त्यासाठी एका वाटीचं प्रमाण मी इथे घेतलं आहे. तर आता ही एक वाटी भरून मी डाळीचं पीठ घेत आहे. त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालूया. तर तांदळाचं पीठ इथे 1 चमचाच पुरेसा आहे, त्याने आपल्या वडीला खुसखुशीतपणा येईल. जास्त पीठ घालू नका, नाहीतर त्या कडकडीत सारख्या लागतात. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर आता इथे तुम्हाला ह्या वड्या अगदीच झणझणीत हव्या असतील तर तुम्ही इथे मिरचीचा ठेचासुद्धा घेऊ शकता. तर आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ जाईल यामध्ये, ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आणि आता ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी कोथिंबीरही मोजून घेत आहे. तर जवळपास इथे 2 वाट्या कोथिंबीर झालेली आहे. तर 1 वाटी पीठ आणि 2 वाट्या कोथिंबीर असं आपलं प्रमाण इथे झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. हळूहळू असं कोथिंबीर आणि पीठ आपण मिक्स करून घेऊया. आणि इथे पाण्याचा आपण जराही वापर करणार नाही आहोत. कोथिंबीरला जे पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये आपण ही कोथिंबीर इथे आणि पीठ मिक्स करून घेणार आहोत. पाण्याचा बिलकुल इथे वापर करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे इथे हळूहळू आपण हे पीठ आणि कोथिंबीर एकजीव करून घेऊयात.
तर आता तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, पण तरीसुद्धा मला अजूनही हे थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे इथे मी अर्धी वाटी पीठ अजून इथे घेतलेलं आहे. पण त्या पिठाबरोबरच मी अजून मसालेही ॲड केलेले आहेत, कारण मगाशी जे आपण मसाले घेतले होते ते त्या एक वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेले आणि म्हणून मी आता अर्धी वाटी पीठ अजून घेतलं आहे, त्यानुसार मी थोडेसे मसालेसुद्धा ॲड केलेत. आता इथे हे पीठ व्यवस्थित अगदी मिक्स झालं आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीर आणि पीठ व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता ह्या वड्या आपण वाफवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एका मोठ्या पातेल्यात मी पाणी गरम करत ठेवलं आहे. त्यावर आता एक चाळण ठेवूया. चाळणीवर आपण या वड्या वाफवून घेणार आहोत. चाळणीला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपण हे जे गोळे करणार आहोत ते चाळणीला चिकटणार नाही. तर आता जे मिश्रण आपण करून घेतलं आहे त्यातलं अर्ध मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याचा मी दाखवते त्याप्रमाणे असा लंबगोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, असा व्यवस्थित असा लंबगोल गोळा तयार करायचा आहे. आता हा मी चाळणीवर ठेवते. तर अशा प्रकारे जे आपलं मिश्रण तयार झालेलं त्यामध्ये माझे दोन मोठे चांगले गोळे इथे तयार झाले आहेत. आता हे गोळे आपण वाफवून घेऊयात. वर एक झाकण लावूया आणि 15 मिनिटं आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत. फार वाफवायचे नाही आहेत, 12 ते 15 मिनिटात हे व्यवस्थित वाफवून निघतील. 15 मिनिटांच्या वर आपल्याला हे वाफवायचे नाही आहेत, नाहीतर त्या कडक होतात. तर आता 15 मिनिटं इथे झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपले हे गोळे व्यवस्थित इथे वाफवले गेले. हाताला सुद्धा अजिबात ते मिश्रण चिकटत नाही आहे बघा. याचाच अर्थ आपले गोळे छान वाफवले गेले. तर आता इथे मी हा गॅस बंद करते आणि हे गोळे अगदी आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. गरम असताना वड्या कट करायच्या नाही आहेत, नाहीतर त्या कुस्करू शकतात. त्यामुळे अगदी थंडगार होऊ द्यायचं आणि मगच वड्या कट करूयात. तर इथे आता हे गोळे व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसतोय, मस्त हिरवागार असा हा गोळा तयार झाला आहे. आता या वड्या आपण कट करून घेऊयात. तर साधारण इथे मी अर्धा सेंटीमीटर जाडीच्या वड्या मी कट करून घेते.
जास्त जाड किंवा अगदी पातळ करू नका. हे बघा, अशा प्रकारे अर्धा सेंटीमीटर जाडीच्या ह्या वड्या इथे मी कट करून घेत आहे. तर आता मी अशा प्रकारे सगळ्या वड्या इथे कट करून घेते. खूप सुंदर दिसते वडी आपली. आणि इथे मी या सगळ्या वड्या कट करून घेतल्यात. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते किती छान दिसते बघा वडी आपली. आणि ही वडी अशीच सुद्धा खायला खूप छान लागते. वाफवलेली वडी एकदा नक्की खाऊन बघा. आता आपण ह्या फ्राय करूयात. तर इथे मी डीप फ्रायच्या ऐवजी शॅलो फ्राय करत आहे. मी शक्यतो डीप फ्राय करणं टाळते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की डीप फ्राय करा. इथे मी शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी एक पॅन गरम करत ठेवलं आहे मी. पॅन तापलं की त्यामध्ये तेल 2 चमचे घेऊयात. तेलसुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता या वड्या यामध्ये मी सोडून घेते. तर आता जितक्या वड्या या पॅनमध्ये बसतील तेवढ्या वड्या मी इथे लावून घेणार आहे पॅनमध्ये. तर अशा प्रकारे इथे मी या सगळ्या वड्या पॅनमध्ये लावून घेतल्या आणि आता त्या एक 2 ते 3 मिनिटं खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला एका साईडने फ्राय करून घ्यायचे आहेत. तर साधारण 3 मिनिटांनी इथे मी या वड्या पलटून घेते. आहा, तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर कलर आलाय. छान खरपूस अशी आपली वडी तयार झाली आहे. मस्त इथे रंग आलाय बघा तुम्ही. आणि अगदी घरभर मस्त खमंग सुवास दरवळतोय वडीचा. तर अशा प्रकारे या सगळ्या वड्या मी पलटून घेतल्यात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच 2 ते 3 मिनिटं आपण भाजून घेऊयात. तर इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्या वड्या शेकल्या गेल्यात. आपल्या वड्या तयार आहेत इथे. आणि इथे मी आता एका डिशमध्ये या वड्या काढून घेते. तर डिशमध्ये मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्यावर या वड्या मी सगळ्या काढून घेते की जेणेकरून जास्तीचं काही तेल असेल तर ते टिश्यूमध्ये ॲब्झॉर्ब होईल. तर इथे मी या सगळ्या वड्या काढून घेतल्यात. पुढची बॅच पण करून घेतली आहे मी आणि इथे माझ्या सगळ्या वड्या तयार आहेत. बघू शकताय किती छान दिसतायत वड्या आपल्या. मस्त खमंग आणि खरपूस अशा दिसतायत त्या. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.